12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेलं आंबेगाव तालुक्यातलं भीमाशंकर. या भीमाशंकरला नेहमीच पर्यटकांची गर्दी असते. मात्र सध्याच्या परिस्थितीमध्ये पर्यटक असणाऱ्या शनिवार ते रविवार ह्या सुट्टीच्या दिवशी पर्यटकांचा फिरण्याचा भीमाशंकर या भागामध्ये कल वाढलेला आहे. भीमाशंकरचं असणारं नैसर्गिक सौंदर्य असेल किंवा त्या ठिकाणची शांतता असेल, त्यामुळे या ठिकाणी पर्यटन आणि त्यानंतर भीमाशंकर मंदिरामध्ये देवाचं दर्शन शनिवार रविवार मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होत आहे. त्याचबरोबर इथून निघत असताना जी पर्यटनांनी शनिवार रविवार या ठिकाणी फिरण्याचा ट्रेंड या ठिकाणी वाढला आहे. मात्र एवढा प्रशासनाने जे काही सोयीसुविधा दिलेल्या आहेत त्याचा कुठंतरी अभाव दिसत आहे. भीमाशंकर मंदिराचं पार्किंग असेल आणि पार्किंगपासून ते भीमाशंकर मंदिरापर्यंत असेल, हे जे अंतर आहे खूप मोठं अंतर आहे आणि ते पायी चालत जायला लागतं. पायी चालत असताना या ठिकाणी वयोवृद्ध जी पर्यटक आहेत त्यांना या ठिकाणी मोठा त्रास सहन करावा लागत आहे. त्याचबरोबर भीमाशंकर मंदिरापर्यंत जात असताना जे काही मध्ये बाकडे असायला पाहिजे किंवा ते विश्रांतीची जागा असायला पाहिजे ती त्यांचे थोड्या त्या ठिकाणी गैरसोय होताना दिसत आहे. त्याचबरोबर पर्यटकांना त्या ठिकाणी असणाऱ्या स्वच्छतागृहांचा अभाव, त्याचबरोबर त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची जी काही सोय आहे ती केली. त्याचबरोबर मंचर भीमाशंकर हा जो काही हायवे आहे या हायवेवरती लागणारे सिनोली गाव असेल, त्याचबरोबर डिंबा हे गाव असेल आणि त्याचबरोबर तळेघर हे गाव असतील, ह्या गावांमध्ये ज्या पद्धतीने अस्तव्यस्त जी वाहनं रस्त्याच्याकडे लागल्या असतात, ज्या अवैध टपऱ्या असतात, त्यामुळे कुठंतरी ह्या गावांमध्ये वाहतूक कोंडी होती आणि प्रशासनाने या सर्व बाबींची दखल घेऊन या सर्व गोष्टींची असुविधांची कुठंतरी होणाऱ्या पर्यटकांच्या गैरसोयीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि याच्या कुठं तोडगा काढून या सोयीसुविधा पर्यटकांना उपलब्ध करून दिल्या पाहिजे. Amol Jadhav, Pune superfast, Bhimashankar.